चालू घडामोडी प्रश्नसंच, एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने जाहीर केलेल्या दोन हजार पंचवीसच्या ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये भारताचे स्थान काय आहे? अ अडोतीसवे, ब चाळीसवे, क त्रेचाळीसवे, ड छत्तीसवे. उत्तर अ अडोतीसवे. ISRO ने अलीकडे कोणते नवीन उपग्रह यशस्वीरित्या प्रक्षेपित केले? अ इन्सॅट चार जी, ब गागन वाय वन, क G S A T thirty one, ड भारतनेट एक. उत्तर ड भारतनेट एक. नुकताच राष्ट्रीय न्याय प्रशासन दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? अ सोळा जुलै, ब अठरा जुलै, क सतरा जुलै, ड पंधरा जुलै. उत्तर क सतरा जुलै. दोन हजार पंचवीस साली राष्ट्रीय महिला आयोगच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली? अ रेखा शर्मा, ब विजया रहाटकर, क अलका मुंदर, ड कांचन पाटील. उत्तर ब विजया रहाटकर. भारताने नुकतेच कोणत्या देशासोबत सेमीकंडक्टर कोऑपरेशन पॅक्ट केला? अ दक्षिण कोरिया, ब जपान, क अमेरिका, ड तैवान. उत्तर ड तैवान. Maharashtra Bhushan दोन हजार पंचवीस पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? अ बाबा सातारकर, ब सतीश काळे, क रवींद्र महाजनी, ड सागर खरे. उत्तर अ बाबा सातारकर. Solar Alliance Meet दोन हजार पंचवीस चे आयोजन कोणत्या शहरात झाले? अ पाटणा, ब जयपूर, क अहमदाबाद, ड नागपूर. उत्तर क अहमदाबाद. भारतातील पहिला ए I healthcare centre कोणत्या राज्यात सुरू झाला आहे? अ केरळ, ब महाराष्ट्र, क तमिळनाडू, ड कर्नाटका. उत्तर अ केरळ. नवभारत शिक्षण योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? अ महिलांचे शिक्षण, ब ग्रामीण भागातील डिजिटल साक्षरता, क विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकता, ड एन ई पी अंमलबजावणी. उत्तर ड एन ई पी अंमलबजावणी. वर्ल्ड चेस फेडरेशन FIDE रँकिंगमध्ये भारताचा कोणता खेळाडू दोन हजार पंचवीसमध्ये टॉप टेनमध्ये पोहोचला आहे? अ प्रज्ञानंद, ब विदित गुजराती, क अर्जुन एरिगासी, ड गोपीचंद देशमुख. उत्तर अ प्रज्ञानंद.